रामकृष्ण हरी मंडळी, कशा आहात? मजेत ना? अशाच मजेत, आनंदित आणि उत्साहित राहा. दररोजच्या पूजेत मंगल कलश हा नेहमी असावा. कोणतेही धार्मिक कार्य सुरू करायच्या अगोदर मंगल कलशाचे पूजन केले जाते. पूजेत त्यांना देवतेचे स्थान असते. दररोजच्या पूजेत मंगल कलश हा कुलदेवतेचा कलश म्हणून सुद्धा पूजन केले जाते. त्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश, लक्ष्मी, सरस्वती यांचा वास दर्शवतो. मंगल कलशात लक्ष्मी देवतेचा वास असल्यामुळे आर्थिक स्थैर्य आणि समृद्धी वाढते. घरात पवित्रता वाढवते, आर्थिक समृद्धी व धनधान्य वाढते, सद्गुण आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, कुटुंबात आरोग्य आणि आनंद टिकतो. तुमच्या घरात आहे का मंगल कलश? नेहमी पूजन करावे.